हॅलो एव्हरीवन, Neeta's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आवळ्यापासून कँडी कशी बनवायची. तर त्यासाठी फ्रेश आवळे घेतलेले आहेत, वॉश करून घेतलेले आहेत आणि हे जे आवळे आहेत ते आमच्याच झाडावरचे आहेत. तर आपल्याला हे आता एका पिशवीमध्ये घालून ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा. तर तुम्ही पाहू शकता एवढं छान असं घट्ट आवळे झालेलं आहे. तर कधी पण पिशवी बांधताना घट्ट अशी बांधवायची आहे, तर त्याच्यामध्ये एअर जायला नाही द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आवाजवरून की किती छान असे घट्ट झालेलं आहे. तर मी एक पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता हे सर्व आवळे आता आपल्याला 2 ते 2.5 तास आपल्याला पाण्यामध्ये हे घालून ठेवायचं आहे. तर वरपर्यंत पाणी असायला पाहिजे. एक प्लेट ठेवूया आणि आता 2.5 तास झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असे नरम झालेले आहेत, म्हटलं तर सॉफ्ट झालेले आहेत आवळे. तर इझी तुम्ही त्याच्या फोडी सेपरेट सेपरेट करू शकता. तर तुम्ही पाहू शकता आवळ्याला काहीच करायचं गरज नाही, त्याच्या फोडी सेपरेट सेपरेट होतात. तर त्याची वरची सालं जी आहेत ते आपल्याला काढून घ्यायची आहेत. म्हटलं तर ज्यावेळी आपण कँडी बनवणार तर हे ट्रान्सपरंट होतात, तर त्यासाठी सालं काढणं आवश्यक आहे. तरी बी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व आवळ्याचे फोडी सेपरेट करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर हे सर्व आपण हे करून घेऊया आणि तुम्हाला दाखवते. तर हे सर्व आवळ्यांच्या फोडी मी काढून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे छान असं आलंय. आणि हे आहे बिया, तर हे तुम्ही मातीमध्ये घालून याचे झाडं उगवू शकता आणि लावू शकता. तर मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर ह्या कॉटनच्या कपड्यावर आपल्याला कँडी घालून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून तिथे पाणी असेल तर निथळून जाईल आणि ड्राय होईल. तर आपल्याला अर्धा तास आपल्याला असंच कपड्यावर घालून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आणि आता अर्धा तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असं ड्राय झालेल्या आहेत फोडी. तर एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि ही आहे साखर. तर साखर आपल्याला जेवढं फोडी आहे त्याच्या डबल आपल्याला साखर वापरायची आहे. तर फर्स्ट मी एक भांडं घेतलेलं आहे, भांड्याच्या आतमध्ये साखर घातलेली आहे, त्याच्यावर फोडी घेतलेल्या आहेत आवळ्याच्या आणि पुन्हा त्याच्यावर साखर घालून फोडी अशा प्रकारे जेवढं आपल्याला क्वांटिटी बनवायची आहे तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. एक थर जो आहे तो आवळ्याच्या फोडीचा, एक थर आहे तो साखरेचा. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे सर्व लावून घेतलेलं आहे. तर मला दुसरा कलर पण बनवायचा आहे, येलो कलर. तर मी कधी केलेली नाही, तर मला फर्स्ट बघायचं आहे की ह्या येलो कलर होतो की नाही. तर त्यासाठी मी घेतलेला आहे फूड कलर, येलो कलर. तर हा मला घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर मी घालून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि आता वर कँडी म्हटलं तर ते आवळ्याच्या फोडी घालून, तर अशा प्रकारे सेम प्रोसेस आहे जे फर्स्ट आपण केलेलं आहे त्याचप्रमाणे. आणि याला मध्ये मध्ये थोडं कलर घालून घ्यायचं आहे. तर मला फक्त पाहायचं आहे की येलो कलर छान बनतं की नाही, त्यासाठी मी थोडेच घेतलेले आहे. तर आपल्याला झाकण ठेवून हे ओव्हरनाईट ठेवायचं आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हे कंटिन्यू 3 दिवस ठेवून घ्यायचं आहे. तर हा आहे दुसरा दिवसचा. तर तुम्ही पाहू शकता साखर थोडीशीच विरघळलेली आहे, जास्त विरघळलेली नाही आहे. तर त्यासाठीच आपल्याला 3 दिवस कंटिन्यू ठेवायचं आहे आणि चौथ्या दिवशी पुढचं प्रोसेस करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व ढवळून घ्यायचं आहे, साखर वर खाली करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता तेवढे साखर विरघळलेली नाही आहे, तेवढं थोडीशीच त्याचं पाणी सुटलेलं आहे जो सिरप आहे तो. तर असंच आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि पुन्हा तुम्ही पाहू शकता हा आहे तिसऱ्या दिवसाचा. तर छान असा जो सिरप आहे साखरचा छान असा फोडींमध्ये मुरलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता वरपर्यंत आपलं पाणी आलेलं आहे म्हटलं तर छान असा सिरप त्या फोडींमध्ये गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी 2 भांडी घेतलेले आहेत. एका ह्याच्यामध्ये चाळणमध्ये जे व्हाईट कलर आहे ते आणि दुसऱ्या चाळणमध्ये आहे येलो कलर. तर तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला हे आहे सिरप. तर हे सिरप टाकून नाही द्यायचं आहे, दोन्ही मिळून एका बॉटलमध्ये मी भरून ठेवणार आहे. तर तो मी सरबतसाठी वापरणार आहे. तर माझं 3 प्लेट मी केलेलं आहे, एक कलर 2 प्लेट झालेला आहे, येलो कलरमध्ये 1 प्लेट झालेली आहे. तर हे आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. तर आपल्याला 1 ते 2 दिवस आपल्याला हे असंच प्लेटमध्ये ठेवून फॅन खाली ड्राय करून घ्यायचं आहे. ऊनमध्ये वाळवायची काहीच गरज नाहीये. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी म्हणजे तर 2 दिवसानंतरचं छान असं ड्राय झालेलं आहे. ते एका प्लेटमध्ये एक कलर काढून घेते, म्हटलं तर हे मी व्हाईट बनवणार आहे. तर हे व्हाईट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता कलर पण चेंज झालेला नाहीये. तर ही मी साखर लावून घेतली आहे मिक्सरमध्ये. तर आपल्याला एकदम बारीक पण लावायचं नाही, मीडियम लावायचं आहे, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे साखरचं जे पावडर केलेले आहे ते घालून. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कँडी छान सुकल्याने आणि छान असा कलर आलेला आहे आणि बरं छान असं ट्रान्सपरंट झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता सेम मार्केट सारखं झालेलं आहे. तर ही कँडी वर्षभर टिकते, त्याच्याहून जास्त पण टिकते जर छान असं बनवलं तर. तर येलोमध्ये पण मी शुगर पावडर घालून घेते. तर ही तुम्ही 1 वर्षापर्यंत स्टोअर करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडली असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही माझी रेसिपी शेअर करा.
लाईक करा आणि Neeta's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.